नाशिक महापालिकेसाठी गिरीश महाजन यांनी स्वबळाचा नारा दिलाय. युती झाली तर ठीक, नाहीतर स्वबळावर लढू. नाशिकमध्ये आयोजित भाजपच्या उत्तर महाराष्ट्र विभागीय कार्यशाळेमध्ये गिरीश महाजन यांनी हे मोठं विधान केलंय. गटबाजी थांबवून पालिका निवडणुकांच्या कामाला लागण्याच्या सूचना सुद्धा त्यांनी या बैठकीत दिल्या. ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी केल्यानंतर सुधाकर बडगुजर यांच्यासाठी भाजपचे दरवाजे खुले झाल्याची माहिती. स्थानिक पातळीवर असणारे गैरसमज दूर केले जातील, गिरीश महाजन या प्रकरणामध्ये लक्ष घालतायत असं बावनकुळे यांनी बडगुजर यांच्या भाजप पक्षप्रवेशाचे स्पष्ट संकेत देताना म्हटलेलं आहे. नाशिकमध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते एकत्र आल्याचं दिसलं. मनसे कार्यालयाच्या सत्यनारायणाच्या पूजेला ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. ठाकरे बंधूंच्या युतीसंदर्भात चर्चा रंगत असताना या मनोमिलनामुळे चर्चांना उधाण आलंय. राज ठाकरेंनी मराठी माणसासाठी वेगळा पक्ष स्थापन केला. एका विचाराच्या सर्व पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे, नाहीतर मुंबई आपल्या हातात राहणार नाही असं युतीसंदर्भात सूचक वक्तव्य राऊत यांनी केलं. महाराष्ट्र हितासाठी आम्ही कोणताही ताग त्याग करायला तयार आहोत असं सुद्धा राऊत म्हणाले. मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने युती संदर्भात सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या. राज उद्धव युती संदर्भात किशोरी पेडणेकर यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी लवकरच युती संदर्भात ठरवावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केली. सकारात्मक आहोत, बोलून काही होत नाही, ज्यावेळी प्रस्ताव येईल तेव्हा राज ठाकरे निर्णय घेतील, मनसे नेते संदीप देशपांडे यांची अशी प्रतिक्रिया आली आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरा साली आमची जीभ पोळली आहे आणि त्यामुळे आम्ही ताक फुंकून पित आहोत असं सुद्धा ते म्हणाले. सध्या ठाकरे बंधू युतीची सतत चर्चा सुरू आहे आणि आता अमित ठाकरे यांनी यासंदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. दोन्ही भाऊ एकत्र आले तर माझी काही हरकत नाही, त्यांची इच्छा असेल तर त्यांनी एकमेकांना फोन करावा, राज ठाकरेंची जी इच्छा असेल तीच माझी इच्छा असं सुद्धा अमित ठाकरे म्हणाले. राज आणि उद्धव ठाकरेंच्या युतीसंदर्भात मंत्री नितेश राणे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. भांडण मिटून दोन्ही ठाकरे एकत्र येत असतील तर आम्हाला आनंद आहे, पण राज ठाकरे सुज्ञ आहेत. उद्धव यांनी राज ठाकरेंचा जो अपमान केला त्यावर मातोश्रीतला नरक हा संजय राऊतांच्या पुस्तकाचा भाग दोन निघेल असं नितेश राणे म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाके यांच्यामधील शाब्दिक वाद आता विकोपाला गेलाय. ओबीसी आणि मराठा वाद याच्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करत हाके हे ओबीसींच्या टाळूवरचा लोणी खाण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप मिटकरींनी केलाय. अमोल मिटकरींना जशास तसं उत्तर मिळेल असा इशारा लक्ष्मण हाके यांनी दिला. अर्थमंत्री अजित पवारांनी राज्याच्या तिजोरीवर दरोडा टाकला असून सर्वत्र कारखाने उभारल्याची टीका लक्ष्मण हाके यांनी केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष फक्त भांडवलदारांचा पक्ष आहे असं वक्तव्य ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलेलं होतं. अजित पवारांनी सारथी योजनेला सातशे बेचाळीस कोटी रुपये वळवले. सारथीला पैसे दिले याचा याला आमचा विरोध नाही, पण महाज्योती योजनेअंतर्गत एका वसतिगृहाला सुद्धा परवानगी दिली जात नाही असा आरोप हाके यांनी केलाय. रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या हालचालींना वेग आलेला आहे. मंत्री उदय सामंत आणि भरत गोगावले यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. वर्षा निवासस्थानी जात दोन्ही नेत्यांनी फडणवीसांसोबत चर्चा केल्याची माहिती. भेटीमध्ये रायगडच्या पालकमंत्रीपदासंदर्भात चर्चा सुद्धा झाली. भाजपने मुंबई महापालिकेसाठी कंबर कसलेली आहे. मुंबईचे भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये पुढील दोन महिन्यांचा आराखडा तैनात करण्यात आलेला असून निवडणुकांच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना ऍक्टिव्ह करण्याच्या सूचना सुद्धा या बैठकीत दिल्या गेल्या. मुंबई महापालिका निवडणुकांसाठी ठाकरेंच्या शिवसेनेने रणनीती आखायला सुरुवात केली आहे. नऊ जूनपासून ठाकरेंची शिवसेना पालिका निवडणुकांसाठी तयारीला लागणार आहे. नऊ जून रोजी मुलुंडच्या कालिदास सभागृहात मेळाव्याचं आयोजन सुद्धा करण्यात आलंय. लढा आपल्या मुंबईचा या अंतर्गत प्रचाराला सुरुवात केली जाईल. राज्यामधील नऊशे तीन योजनांच्या प्रशासकीय मान्यता रद्द करणार असल्याचा निर्णय फडणवीस सरकारनं घेतलाय. तीन वर्षांपासून रखडलेल्या आणि प्रलंबित असलेल्या योजना बंद करण्याचा निर्णय सुद्धा फडणवीस सरकारनं घेतल्याची माहिती. सोलापूरमधील अक्कलकोटमध्ये शिवसेनेच्या कार्यक्रमाला पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी उपस्थिती लावली. सिद्धराम म्हेत्रे यांच्या कार्यक्रमात आमदार राजू खरे यांनी उपस्थिती लावली आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना बरंच उधाण आलंय. बुलढाण्यामध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. माजी आमदार दिलीप सानंदा यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. बारा जून रोजी ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करतील अशी माहिती आहे. जातीनिहाय जनगणनेचा चालू पंचवार्षिकमध्ये कोणताही उपयोग होणार नाही असं माजी खासदार हरिभाऊ राठोड म्हणाले. जातीनिहाय जनगणना करतो म्हणत केंद्राने विरोधकांच्या तोंडाला पानं पुसल्याची टीका सुद्धा त्यांनी केली आहे. एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून जातीनिहाय जनगणनेला सुरुवात होणार आहे. अकोला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये वाद झाला. विकासाच्या चर्चा करण्याऐवजी बैठकीमध्ये राजकीय वाद रंगला. भाजपचे आमदार रणधीर सावरकर आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार नितीन देशमुख यांच्यामध्ये निधी वाटपावरून वाद झाला. दोन्ही गटांचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले.